नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 31 ऑक्टोबरला पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्या निमित्ताने त्याचे दिग्दर्शक, प्रसिद्ध अभिनेते माझ्याबरोबर आहेत महेशजी मांजरेकर. महेशजी, तुमचं खूप स्वागत. आणि आज इतकी छान मोमेंट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वाड्याजवळ भव्य मंदिर उभारलं आहे, ते पहिलं मंदिर आहे महाराष्ट्रातलं आणि तिथं आपण आज तुमच्याशी गप्पा मारतोय. काय तुमच्या मनात भावना आहेत आज? कारण
नाही, खूप सुंदर वातावरण बघा ना, इतकी गर्दी आहे, लोकं आली आहेत, म्हणजे ते आणि एक काय म्हणतात त्याला, एक गर्वाची गोष्ट काय आहे,
हो हो हम्म.
एक तिथे आजूबाजूला कुठे मला सिमेंट स्ट्रक्चर दिसत नाही आहेत, बिल्डिंगी, त्यामुळे ते कॉन्क्रीट जंगल नाही आहे हे आज, म्हणजे निसर्ग, आजूबाजूला शेती आहे आणि त्यामध्ये हे एक अप्रतिम असं एक देऊळ त्यांनी बांधलेलं आहे.
बर. हम्म. हम्म.
आणि दुसरी कौतुकाची गोष्ट म्हणजे हे एकही कुठलं अनुदान न घेता किंवा कुठल्या CSR फंडमधनं नाही किंवा कुठल्या इंडस्ट्रियलिस्टने डोनेशन दिलेलं नाही आहे, हे इकडच्या लोकांनी,
हम्म. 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 हम्म.
इकडच्या शेतकऱ्यांकडनं पैसे जमा करून करून हे अतिशय सुंदर असं एक देऊळ यांनी उभं केलं आहे.
हम्म.
आणि ते किती समर्पक आहे की आज मला जेव्हा कळलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे देऊळ बांधलं, इतकं अप्रतिम, हे मला वाटतं आपल्या राज्यातलं दुसरं देऊळ आहे, पण हे अप्रतिम बांधले त्यांनी.
हम्म. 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 बर. हम्म.
आता एक जवळजवळ 9 महिने झाले, पण इतकं सुंदर मेंटेन पण केलेलं आहे.
हम्म.
आणि इथे आम्ही पुन्हा शिवाजीराजे भोसलेचं आम्ही प्रमोशन करतोय, याच्यापेक्षा दुसरं काय असू शकत नाही.
ओके. असू शकत नाही. आणि तुमच्या यापूर्वीच्याही एका कलाकृतीमध्ये शिवाजीराजे भोसले आपल्याला येऊन भेटून गेलेले आहेत आणि आम्ही वाट बघत होतो तुम्ही पुन्हा कधी त्या रूपात आणताय, तर थोडासा तुम्ही वेळ घेतलात, पण जो वेळ घेतला तो खूप छान वाटतोय. ज्या ट्रेलर टीजर बघतोय, पण असं काय घडलंय की पुन्हा शिवाजीराजे भोसलेंना यावं लागलं, आपल्या जनतेशी बोलावं लागलं असं तुम्हाला वाटतंय?
आता पुन्हा शिवाजीराजे भोसले हे पुन्हा म्हणजे आधी आलेलं पिक्चर आणि पुन्हा नाही आहे ते.
हम्म. हम्म, बरोबर.
1680 नंतर त्यावेळेला शिवाजी महाराज होते या भूमीवर, या महाराष्ट्राच्या पावनभूमीवर, आणि ते पुन्हा आलेत आता, तसं आहे ते.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि तो जो पिक्चर आला त्याचा आणि ह्या पिक्चरचा काही संबंध नाही, गोष्टीशी पण नाही, कॅरेक्टरशी पण नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
एकतर तो सिनेमा शिवाजी महाराज हे निमित्त होते.
हम्म.
शिवाजी महाराज कदाचित दिनकर भोसलेच्या डोक्यातले असू शकेल, ते त्याचं कॉन्शियन्सही असू शकेल,
हम्म. हम्म. हम्म.
कारण ते त्यांच्याशिवाय कोणालाच दिसले नाही.
बरोबर.
इथे शिवाजी महाराज स्वतः आहेत, इथे दिनकर भोसलेचं काही घेणं देणं नाही आहे.
हम्म. नाही. हम्म.
त्यामुळे शिवाजी महाराज इथे आज महाराष्ट्रातल्या जनतेवर किंवा महाराष्ट्राची झालेली आज जी स्थिती आहे
हम्म.
ते बघून फार चिडून आलेले आहेत. त्यामुळे तो सिनेमा हा शिवाजी महाराजांचा सिनेमा आहे.
हं. हं.
नावं जरी सिमिलर, शिवाजी महाराज तर शिवाजी महाराजच बनणार ना.
बर.
फक्त रितेशचा जो पिक्चर होता त्याला पण आज कोणीतरी पार्ट 3 म्हणू नये नाहीतर.
हो, हो.
आणि तो तसा इंडिपेंडंट छान सिनेमा तो बनवतोय, अप्रतिम.
बर.
तर हे मला व्हेरी क्लिअर करायचं आहे की ह्याचा आणि त्याचा हा दोन दुसरा भाग आहे असं म्हणून बघायला गेलात तर तुमची घोर निराशा होईल, कारण तसं काही नाही आहे.
हं. हं. हं.
तर हा सिनेमा का आणा असं वाटलं म्हणजे मला असं वाटलं की शेतकरी आत्महत्या हा मला वाटतं गेलं की तीन दशकं चालू असेल आरामात.
हं. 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 हं.
हळूहळू ते प्रमाण वाढत गेलं आणि आज तर अशी भयानक स्थिती आहे की गेल्या 10 वर्षात 1.5 लाखाच्या वरती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हं. हं. बर.
1.5 लाख कशाला म्हणतात?
हं.
1.25 लाख, सॉरी Not 1.5 lakh.
हं. हं.
पण म्हणजे हा नंबर ऐकूनच वेळ वेळ व्हायला होतो की तरी आपण अजून इतके इन्सेन्सिटिव्ह आहोत की आपण काही ठोस पावलं उचलली नाही.
हं.
आपण म्हणजे आपण, मी लोकांचं म्हणतोय, मी तर ते सरकार आपल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करते, कर्जमाफी करते, काही योजना राबवते, बऱ्याच वेळा त्या योजना पोचत नाही शेतकऱ्यांकडे.
हं. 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 हं.
आता त्याच्यात ते मधले जे काही मी त्यांना म्हणतो मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक, त्यांना लाजा वाटत नाहीत की शेतकऱ्याचे पैसे खातात, पण सरकार आपल्या पद्धतीने करते.
हं. हं.
आता ते पोचायला पाहिजे फक्त.
बरोबर. हं.
तर मला बरं, मी हे कायम मी त्याचं स्टॅटिस्टिक बघत होतो.
हं.
जानेवारी ते मार्चमध्ये साधारण एक 760च्या वरती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हं. हं.
म्हणजे जवळजवळ 7 ते 8 शेतकरी रोज आत्महत्या करतात आणि आपल्याला काहीच त्याचं वाटत नाही.
हां, बरं. हं. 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 बरोबर.
तर तो मला प्रश्न सतावत होता. आणि मग मला जसं असतं ना स्क्रीन प्ले आपण लिहितो ना, कधी कधी आपण लिहायला बसतो, कधी कधी ना त्या वरच्याने ठरवलेलं असतं काहीतरी कसं करायचं.
हं. हं. <chuckles> हं. हं.
ती ह्या ती जी त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप नावाची मुलं बघून ना मी खूप फॅसिनेट झालेलो तर नाळटूचं काम बघून.
हं. हं.
आणि मी त्यांना घरी एकदा बोलवलं जेवायला, because मी खूप खुश झालो त्यांचं काम बघून.
हं. हं. हं.
म्हटलं त्यांना एक छोटंसं गिफ्ट देऊ, तिघांना बोलवलं.
बरं. हं.
आणि मग त्यांच्याशी गप्पा मारत असताना ना अचानक असं वाटायला लागलं की अरे यांना घेऊन आपल्याला एक पिक्चर करायला पाहिजे आणि तो लवकर करायला पाहिजे कारण मोठी होतील नाही तर.
हं. हं.
तर एकदा असंच विचार असा आला मनात की त्रिशा ठोसरचे आणि भार्गव जगतापचे वडील जर का शेतकरी असतील आणि त्यांनी आत्महत्या केली आणि त्रिशा ठोसरला शिवाजीबद्दल भयंकर फॅसिनेशन आहे, अशा 2-3 गोष्टी आल्या डोक्यात.
हं. बरं. हं.
आणि म्हटलं ती जर का त्यांची एवढी मोठी भक्त असेल तर या संकटाच्या वेळी ती पहिला कोणाला हाक मारेल.
बरं. हं.
आणि तिच्या घरी तर शिवाजी महाराजांचा पुतळा असतो आणि ती म्हणते महाराज तुम्ही विसरलात आम्हाला.
हं.
याचसाठी गेला होतात का अट्टहास, आणि हे सुचलं आणि सिनेमा लिहून झाला रेडी.
ओके, म्हणून बरं.
आणि मग मला त्याच्यात आत्महत्येचं माझं जे डोक्यात खूप वर्षापासून होतं, इतकं सुरेख झालं तर मला त्याची कुठेतरी ते त्याचं लिखाणाचं मला क्रेडिट त्रिशा ठोसर आणि भार्गव जगतापला द्यायचं.
तेही तुम्ही मांडलेलं आहे. बरोबर. मग तुम्ही आता पुन्हाचं स्पष्टीकरण केलेलं आहे, पण तुमचे जे जवळचे मित्र आहेत किंवा तुम्हाला न्यायालयाचाही आता तो हा सिनेमा गेला, एकंदरीतच काय सांगाल, तुमची मैत्री आहे त्यांच्याबरोबर, का असं घडलं असावं हे?
काय आहे, मी गेलो असतो कदाचित, मी असतो तो निर्माता. कारण काय आहे, मला असं वाटतं की त्यांनी मला विचारलं असतं ना महेश काय विचारलं, मी सांगितलं असतं. पण ठीक आहे, त्यांना वाटलं की त्याच्या, आणि ते गेले न्यायालयात, आणि न्यायालय जो काही निर्णय देईल तो मान्य आहे. आता सध्या तरी न्यायालयाने आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे.
बर, म्हणजे आता प्रदर्शनात काही अडचण येणार नाही, कारण अगदी 5-6 दिवस राहिलेले आहेत प्रदर्शन.
नाही, कालच मला वाटतं न्यायालयाने त्यांना सांगितलं की
हां, की ओके.
आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. पण ते काही मला त्यांचं काही वाईट वाटत नाही की त्यांना वाटलं असेल, त्यांनी ते कोर्टात गेले, ठीक आहे.
पण एक मित्र म्हणून बोललात का तुम्ही त्यांच्याशी?
पण
कारण तुमचं आणि त्यांचं बॉन्डिंग मला माहिती आहे.
नाही, काय असतं, 2 वर्षापूर्वी त्यांनी मला विचारलेलं की अरे, त्यांनी मला विचारलेलं, एकदा फोन केला आणि मला म्हणाले अरे भाग 2 करू शकतो का?
बर. हम्म.
तर मी म्हटलं विचार नाही केला, मी विचार करतो. मी त्यावेळेला विचार करून एक प्लॉट तयार केला, तो त्यांना ऐकवलाही.
हम्म. हम्म.
तर ते म्हणाले महेश मजा नाही आ रहा है.
हम्म.
म्हटलं ठीक आहे.
हम्म.
परत पुन्हा एकदा मी एक दुसरा लिहिला तर म्हणाले तर मजा नाही.
हम्म.
म्हटलं मग जाऊ दे, मी विसरूनच गेलो.
हम्म.
कारण काय आहे, पुन्हा शिवाजीराजे भोसलेचा भाग 2 करणं अवघड आहे, कारण तो सिनेमा एक कल्ट आहे, ते कल्ट क्लासिक आहे.
अवघड आहे. हम्म. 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 बरोबर. हम्म.
ते करायचे असेल तर भाग 2 तो त्याच्यापेक्षा 1% सरस करायला लागेल, जी फार सोपी गोष्ट नाही आहे.
बर. बर.
त्यामुळे ते मी प्रयत्न करू नये. आणि तो जे छाबरे जे बोलले की मजा नाही रे, ते मलाही वाटतं की करेक्ट, तर मलाही नव्हतं मजा आलेली, त्यांनीच सांगितलं म्हणून मी, पण ते होत नव्हतं.
हम्म. हम्म. ओके.
पण
भविष्यात चांगलं आला तर कराल त्यांच्याबरोबर. हम्म.
काही हरकत नाही त्यांना करायचं असेल तर, पण प्रॉब्लेम हा आहे की नाही होत.
हम्म.
मी खूप डोकं आपटलं, खूप डोकं आपटलं, पण दिनकर भोसलेला जस्टिफाय करेल, Dinkar Bhosale was a star महाराष्ट्राचा, तो त्याला
प्रयत्न केला. हां. बर. हम्म. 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 जस्टिफाय करेल अवघड आहे.
नाही स्क्रिप्ट तशी मिळाली पाहिजे.
बर बर.
कदाचित तसं म्हणतो ना की कधी कधी त्याची मर्जी झाली तर होऊ शकतं काहीतरी एक एखादा हुक मिळेल.
हम्म. बरोबर.
पण त्यामुळे हा सिनेमा लिहिताना तो सिनेमा कधीच डोक्यात नव्हता.
आणि मध्यंतरी तुम्ही असं स्टेटमेंट केलं की कंताराने 450 कोटीचा बिझनेस केला, आपला मराठी सिनेमा तेवढा करू शकतो, तर ही ती फिल्म असू शकेल का, किंवा कशा प्रकारची फिल्म तेवढा टप्पा गाठेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, ही फिल्म तशी नाही वाटत आहे मला, कारण ही मराठीत आहे. परत सांगतो मी, ज्या दिवशी मराठी सिनेमा कात टाकेल आणि बजेट वाईज जरासा मोठा चांगला विषय, विषय तर आपल्याकडे खूप आहेत, चांगला विषय घेऊन जेव्हा मोठ्या बजेटचा करेल, कारण तुम्हाला जर का त्या 450 कोटी आणि 600 कोटीमध्ये पोचायचं असेल तर तुम्हाला तो ऑल ओव्हर इंडिया आणि all over the world release करायला लागेल.
हां. हम्म. हं. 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 बर. हं.
त्यामुळे कांतारा जर का फक्त कन्नडामध्ये असतात त्यांनी एवढा केला नसता.
हं. हं.
कांतारा किंवा KGF किंवा KGF 2 हे पॅन इंडिया होते म्हणून तेवढं करू शकले.
हं. हं.
तसा आपण एक असा विचार करायला पाहिजे जो पॅन इंडिया आहे, जो आपण सगळ्या भाषेत.
हं. हं.
उद्या मला समजा हा पिक्चरला खूप घवघवीत यश मिळालं आणि मला त्यांनी सांगितलं हिंदीत करा डब.
हं. हं. कराल तुम्ही.
शेतकऱ्यांचा हा विषय हा देशभरातला विषय आहे.
हं.
म्हणजे माझा पंजाबमधला शेतकरी तेवढाच त्रासलेला आहे, माझा मध्य प्रदेशमधला शेतकरी तेवढाच त्रासलेला आहे, माझा केरलामधला शेतकरी तेवढाच त्रासलेला आहे.
हं. बर.
त्यामुळे तर काहीतरी पण मी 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 म्हटलं मी एक पिक्चर असा करीन जो 450 कोटी करेल आणि वाजेल.
हं. बर. तो कधी येईल असं वाटतंय? आम्ही वाट बघतोय त्याची.
मला एक फक्त मी असा मोठा टॉर्च घेऊन एका प्रोड्युसरला शोधतोय तो मला की तो किमान 100 कोटीचा तरी पिक्चर पाहिजे.
बर.
तुम्हाला बाकी सगळ्याची सोंग आणालो, पैशाचं सोंग कसं आणाल?
बजेट वाईज. हं. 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 हं.
तर ते कोणतरी एवढा विश्वास पाहिजे माझ्यावर की हे घे, कर पिक्चर, मग मी दाखवून देईन की आपण काय करू शकतो.
हं. हं. बर. बर. एक शेवटचाच प्रश्न, तो थेट रिलेटेड नाही आहे पण आजच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. 3-4 दिवसापूर्वीच महेश कोठारेंना ट्रोल केलं, त्यांनी नरेंद्र मोदींचं कौतुक केलं म्हणून. तुमची राजकीय भूमिका सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही स्पष्ट बोलता, पण ते बोलल्यामुळं त्यांच्यावर वादंग आलं, ट्रोल केलं गेलं वाईट भाषेत. ह्या सगळ्याकडे तुम्ही कसे बघता? कारण एक कलाकार म्हणून आपण आपली मतं व्यक्त करायचीच नाहीत का, असाही प्रश्न उपस्थित होतोय.
नाही नाही, मला वाटतं महेश कोठारेला त्याचं मत मांडायचा हक्क आहे.
हं.
मला वाटतं कोणी त्याच्या बाबतीत का बोलावं. म्हणजे राज ठाकरे माझा मित्र आहे गेली 38 वर्ष आणि मी छातीठोकपणे सांगतो माझा मित्र आहे तो, मी अगदी रूफटॉपवर ओरडून सांगेन, त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे?
हं. बरोबर. हं.
मला वाटतं एव्हरीबडी हॅज their choices. पण आणि महेश कोठारे अगर बोलले असतील तर त्यांना फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे, ही लोकशाही आहे आणि it is very unfortunate त्यांना कोणी ट्रोल करत असेल तर.
हं. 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 पण पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून कलाकारांवर असा दबाव येणं किती योग्य वाटतं? कारण त्यांनी उघडपणे त्यांची भूमिका घेतली आणि ती नाकारली गेली काही लोकांकडून.
माझं म्हणणं आहे सगळा प्रॉब्लेम जर का सॉल्व्ह करायचा असेल ना आज, ट्रोलिंग बिलिंग सगळा, तर माझं म्हणणं आहे की हे जे मी डिझास्टर बॉक्स म्हणतो त्या ह्याला, ज्याच्यावर तुम्ही शूट करता ना, ज्याला तुम्ही स्मार्टफोन म्हणता, तुम्ही त्याला डिझास्टर बॉक्स म्हणतो.
हं. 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 बर. हां. बर.
हे बॅन करा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
बॅन करा.
<laughs> बॅन
अहो, मग तुमची प्रसिद्धी आम्ही कशी करणार?
नाही का आपण आधी कसे करायचं होता, तुम्ही लिहित होता ना, लोक वाचत होते ना, आपण काय केलं ना ना असं नाही, काळाबद्दल बदल का, आम्ही जगलोच की फोन नसताना, मोबाईल नसताना, गुगल मॅप नसताना आम्ही शोधले की ॲड्रेस.
हो, पण काळाबरोबर बदल हा. बर. हां. हां.
तुम्ही माणसाला काय म्हणतात त्याला, इनव्हॅलिड, त्याला काय म्हणता तुम्ही, लुळा पांगळा बनवलं आहे या यंत्रांनी.
बर, पण काही लोक महेशजी, काही लोक असं करतायत, सगळेच करत नाहीये.
विचार करणं बंद केलं तुम्ही सगळा. नाही नाही, पण ते मग काही ह्याच्याशिवाय जगू शकतात की माणसं? आज कुठला, मला आज एखादी गोष्ट शोधायची असेल तर मी काय काय पुस्तकं विस्तकं वाचून आधी आमच्या काळात शोधायचो आम्ही की चंद्र किती लांब आहे पृथ्वीपासून, तर आम्हाला वेळ लागायचा, कुठे कुठे पुस्तकं वाचायचो. आज एक बटनावर होतो. तुम्ही हे त्यांचा ग्रोथच बंद करून टाकलं आहे. तुम्ही आज लहान मुलांना 4 वर्षाचं पोरगं, त्याला 16 वर्षाच्या पोराच्या सगळे ज्ञान आहे त्याच्यामुळे, यंत्रामुळे. तुम्हाला आज कळत नाही, पण एक दिवस हे यंत्र will destroy humanity याची मी गॅरंटी. आणि मी त्यावेळेला जिवंत असायला पाहिजे, कारण मी म्हणेन मी बोललेलो आहे. हे डिझास्टर आहे.
ओके.
म्हणजे मला कधी कधी असं रात्री असं बसलो असं आणि मग सकाळी मला असं वाटतं, अरे माझ्या मुलांना पोस्टमन माहिती नाही.
खरंय.
किती गोड होता तो, मस्त लेटर घेऊन यायचा, आपण त्याची वाट बघायचो, कोणीतरी आपल्याला पत्र लिहिलंय की आपला रिझल्ट आलाय. ही गंमत आयुष्याच्या छोट्या छोट्या गोष्टींना सगळ्या हरवल्या त्याच्यामुळे.
बर. महेशजी, खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही उपस्थित केला आहे किंवा तुमचं मत व्यक्त केलं आहे. मला तुमच्याशी खोलात जाऊन बोलायचं आहे, आपण नंतर सविस्तर बोलू, पण तुम्हाला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
डेफिनेटली
कितीची अपेक्षा आहे, रिअलिस्टिक फिगर काय आहे तुमची?
माझ्या डोक्यात साधारण 1000 कोटी.
हां,
<laughs> मला विचारच करायचा लहान कशाला करा ना.
मग का म्हणजे 450च्या डबल ऑलरेडी क्रॉस झालो आपण.
<laughs> नाही, आपण थोडंसं सेन्सिबल. मला बघू, माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांवर माझा दृढ विश्वास आहे.
खूप छान, तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.